ए पोरा, राडवा कुठं चालला गाडीला? मारायचंय तर गावात विहिरी विहिरी भरपूर आहेत, तिकडं मर की.
अहो काहीतरी काम आहे म्हणून अडवले तुम्हाला.
ही असली पद्धत असते का? आवाज दे ना, थांबलो असतो ना मी.
म्हणलं तुम्ही थांबणार नाही परत म्हणून आडवी घातली.
का मी काय बँक लुटून पळून चाललोय का न थांबायला?
बरं एक महत्वाचं काम आहे तुमच्याकडे,
पद्धती बिद्धती शिकून घ्या जरा आधी वागायच्या. बोल
थोडं महत्वाचं बोलायचं, रागवणार नाही ना?
आता, बोल की.
तुमच्या बहिणीने नाही सांगितलं का तुम्हाला?
काय
तिलाच विचारा की.
ए काय काम आहे बाई याचं सांग. एक तर हे रस्त्यात आडवा आले.
काही नाही, तू जाय घरी, आपण नंतर बोलू वाटलं तर.
नंतर बोलू म्हणजे? आ
नाही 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 काय असेल ते बाया समोर बोल आणि जा घरी. म्हणजे तू ओळखते काय याला?
नाही काही नाही, कॉलेजमधला आहे तो.
अरे कॉलेज मधला आहे, मग हिथं कशाला आडवा आलाय तू? अरे काय काम आहे तुमचं, बोला पटकन.
दादा तुम्हाला सांगू का, आम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करतो.
हा म्हणजे ए तू ओळखते का याला?
कॉलेजमधला आहे तो मित्र.
आणि काय बोलतोय ह्यो?
नाही तसं काही नाही आहे.
ए काही बोलतो का तू? काय म्हणली ते ऐकलं ना? चल का आता. आणि हे बघ परत आला ना समोर, थोबाड फोडीन तुझं इथंच.
अगं असं कुठं असतं का? आपण एवढी वचनं दिली एकमेकांना, हे सगळं सगळं विसरायचं.
अरे बाबा तिचं काय नाही म्हणते ती, कशाला डोकं खातोय तू? ती म्हणली का काय?
काल बघितलेल्या मुलासाठी तुम्ही अं, घेऊन चालला हिला.
हे बघ आम्ही अजून काय लग्न ठरवलेलं नाही तिचं, पण ठरवणार आहे लवकरच लग्न करायचं आहे आम्हाला.
आपण आम्ही किती दिवस रिलेशनमध्ये आहे, तिला विचारा की.
अरे पण ती नाही म्हणतीन काय विचारा अजून? ए बाई नाही ना नक्की बघ.
आपण तुमच्या दबावाखाली नाही म्हणते ती.
अरे माझा दबाव कशाचा? ए बाई बघ नाही म्हणते ती, ग बसली म्हणजे कळतं का तुला? एकदा तोंडाने सांग तुझ्या नाही म्हणून.
दादा, आमचं एकमेकाहून प्रेम आहे, पण तुम्ही दुसरीकडे लग्न लावून देताय म्हणून मग मी याच्यापासून लांब जायचा निर्णय घेतला.
अगं पण हे तू तुम्ही काही उद्योग करता का रे बाहेर? मला सांगता येत नाही का?
चुकलं दादा माझं.
अरे चुकला नाही त्याला कान फाडला असता मी आता. म्हणजे माझाच तुझ्यावर जास्त विश्वास आहे म्हणायचं. मी एवढं भरोशाने त्याला म्हणतोय नाही नाही ही अशी नाही तसं नाही, तू शब्दांनी बोलली नाही मला. पण उद्या मी तुझं लग्न लावून दिलं असतं त्या पोराबरोबर, त्याचं आयुष्याचं वाटोळ, तुझ्या आयुष्याचं वाटोळ आणि ह्याच्या आयुष्याचं, तीन लोक बरबाद झाली असते तुझ्या एकट्याच्या चुकीमुळे. सांगायला काय होतं घरी तुम्हाला हे?
बाबा ओरडतील मला,
अरे बाबा ओरडतील आणि बाबा आता चांगलं म्हणतील का?
म्हणूनच मी हा निर्णय घेतला होता, याच्यापासून लांब जायचं आणि बाबांच्या सुखासाठी तिकडं लग्न करायचं.
अहो, उद्या तुम्ही तिचं लग्न कोणत्या मुलासोबत केलं, तिथं तिचं पटलं नाही आणि तिने परत मला फोन केला, तुमच्या इज्जतीचा परत नाही होणार हा पंचनामा.
ए, माझ्या इज्जतीचं तू नको सांगू बरं का. पहिली गोष्ट मलाच हे पटत नाही. आणि हे बघ, तुमचं काय असेल ना ते. आणि तू करतो काय रे काम? ना इंजिनियर आहे, कामाला लागलाय कुठं?
इंजिनियर आहे मी. मग मगरपट्ट्यात आहे I T पार्कला.
कुठं? अरे मग तुझं सगळं चांगलं असलं तर मग कशाला असले उद्योग करतो रे तू?
उद्योग कुठं गेले? प्रेम काय उद्योग असतो का?
अरे प्रेम उद्योग नाही, पण हे घरी सांगायचं ना सरळ तुम्ही.
आपण हिनेच अचानक अं, पलटी मारल्यावर कसं काय घरी सांगायचं?
अहो, पलटी नाही दादा, लग्नाचं वय झालं की पोरगी ब- पोरीला पोरगा बघावाच लागतो. आम्ही आमचं काम केलंय, हे तुम्ही आधी सांगायचं ना. बरं घरी आला असता निदान आमच्या काय केलं असतं? आणि तू, मी तर मित्रासारखा आहे ना तुझ्या, सगळ्या गोष्टी मला सांगतील, हे का लपून ठेवलं माझ्यापासून?
दादा, मला भीती वाटत होती.
अरे भीती वाटते, मी बघन ना घरच्यांचं काय करायचं ते. तुला थोडाफार आहे का नाही डोक्याचा भाग? एक काम करतो मी आहे ना, हिच्या वडिलांशी बोलून घेतो. हे बघा, किती झालं तरी आमचे वडील घरातले मोठे आहेत, ते निर्णय घेतात. आणि तू पण काय काळजी करू नको, मी तुझ्या बाजूने बोलून आणि वडिलांना नीट समजून सांगतो पोरगा कसा आहे काय आहे. अगं इंजिनियर आहे, सगळं चांगलं आहे, तुम्ही लपून का असले धंदे करता? हे असं करू सगळं आपण व्यवस्थित, कळलं का?
मी माझ्या घरच्यांना घेऊन येतो तुमच्याकडं.
हा, घरच्यांना सांग आधी सगळी परिस्थिती खरी.
चालतंय.
हा, घरचे काय म्हणले तर मला सांग, मी येतो घरी बोलायला तुझ्या. अरे काय तुम्ही एक काय करता आणि काय नाही याचा नियम नाही. आणि परत आहे ना, आता परत कशाला, एकदाच लग्न करता तुम्ही, जाऊ द्या. हा बसा आता, झालं ना मनासारखं तुमच्या.
हो.
आता बापा समोर तोंडूच काढू नका, नाही तर माझ्या आधी तिथं सांगतान. मी बोलतो व्यवस्थित, सांगतो ओळखीचा आहे माझ्या मित्राचा आहे, लांबच्या पाहुण्यातला आहे कोणतरी, काय.
चालेल.
हा, आणि आहे ना पहिली गोष्ट, हे घरी आहे ना मोठ्या भावाला नाही तर आईला नाही तर मित्रासारखं असेल तर बापाला सांगावं, पण सांगून उद्योग करायचे असले.
चुकलं दादा आता.
हा, सगळं झालं म्हणा चुकलं. चला इंजिनियर साहेब या.
दादा, तुमचा आदर वाटतो बरं का, तुम्ही एक्सेप्ट केलं.
हा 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 अरे जा बाबा, असले कुटाने आम्हीच सांभाळायचे असतात.
बघ, त्यामुळे घरी सांगायचं असतं आधी.
चला.
ठीक आहे, जातो आपण, बोलू नंतर.
चल बाय, मेसेज कर मला.
हो.
अजून मेसेजच करायचा आहे का आता? सुधरा. काय गे?
हां.
अरे ते नशीब इंजिनियर आहे म्हणून, नाही तर मला कुठल्याच अँगलनी पटलं नाही. चांगलं आहे का पोरग पण, गाड्या बिड्या आडवं घालतंय असे.
नाही, त्याला राग आला होता म्हणून, नाहीतर चांगला आहे मुलगा.
काय तुमची चॉईस, उग खैर बांड बघतंय कुणीकडे चलतंय कुणीकडे, ह्या आईचं खेडमेवानी ती. चला आता.